उपनगराध्यक्ष आणि हंगा मोठ्या संख्येने उपस्थित असलेले साबार दक्षिण गोयातल्या सगळे संघातले सगळे पंच सरपंच झेडपी सर कौन्सिलर्स आणि त्याचबरोबर पक्षाचे सगळे पदाधिकारी उपस्थित भावां आणि भहिणीन आणि आमचे पत्रकार भाऊ आयच्या दिसा तुमच्या सगळ्यांचे मना काळजातल्या कर स्वागत करता आमचे दक्षिण गोयचे उमेदवार म्हणून मिसेस पल्लवी धेंपो हिने आपल्या प्रचाराक सुरुवात केली आणि पहिल्या राऊंडात दक्षिण गोयातल्या वीसूय कॉन्स्टिट्युएंसी भीतर ती वचून आयिल्ली असा आणि सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यां आणि लोकांपर्यंत ती पाऊन आयिल्ली आणि आणि दुसऱ्या राऊंडा भीतर आयज चार कॉन्स्टिट्युएंसी झालो आणि ज्या चारू भीतर भीत ते मार्केट असत मोटरसायकल पायलट असतं ते बारीक मणीस असत ते आमचे कार्यकर्ते असत ते पक्षाचे बरे मगपी असत समाजातल्या सगळ्या लोकांपर्यंत वचून काम जे असं ते आमच्या पक्षाचे मिसेस पल्लवी दिंपोविणे केला आणि जे सांगात त्या त्या मतदारसंघातले आमचे पार्टीचे आमदार असतले मंत्री असतले आमचे पक्षाचे कार्यकर्ते असतले लोकप्रतिनिधी असतले ह्यांची सगळ्यांची साथ आणि सांगत तिका मेळा दक्षिण गोयातल्या जनतेन आज ठरलेलं असा की आज जे सात मेक इलेक्शन जातले ते आणि चार जुनाक जे इलेक्शनाची व्हीव्हीएम मशिना उघडली तेव्हा आमका या देशात नरेंद्र मोदी तिसरे प्राईम मिनिस्टर जाय yeah. आणि त्याचे खातीर आमचे दक्षिण गोयचे कमळ पल्लवी देणपोळीच्या रूपन हे पार्लमेंटान जाय हे दक्षिण गोयातल्या जनतेन ठारायले असतात आणि म्हणून ह्या समयाचेर तुमच्या सगळ्यांचे स्वागत करतात फॉर्म भरपाल काय टामा हच असा त्या चोड वेळ घेणार परत एक फाट मातेर आशिल्या सगळ्यांचे आणि तुमच्या सगळ्यांच्या मना काळजा सांगून स्वागत करता आणि मुखावल्या कार्यावळी खातीर मागता सर्वांंद भगत मुखार येवचे देव बरें करू देता भारतीय जनता सुभाष साहेब मंत्री आमचे मॉवीन गुदिनो मंत्री पावलेले असतात फुडले सुवाते आमचे रावल्टचे आमदार गणेश गावकर यांच्याकडे गणे विनंती करता की कृपया त्याने आपले उल कर सगळ्यां नमस्कार भारतीय जनता पक्ष आणि आमचे उमेदवार पल्लवीस श्रीनिवास धेंपो यांचा फॉर्म भरपूर आम्ही साऊथ गोविजन आणि सगळे जमल्यात आणि ह्या सतीक जर पण आमच्या गोय राज्याचे माननीय मुख्यमंत्री प्रमोद सावंत बाकीचे सगळे स्टेजीर बसलेले सिनियर लीडर आमचे मंत्री आणि सगळे मोदी परिवार आणि माझ्या समोर असलेले सगळे प्रमुख कार्यकर्ते जे मोठे वडा उमेदीन हा येलेले हा फक्त एकच गजा सांगतो भाषणं करण्याची कोणाला गरज असा हा आणि आयकोची असा आम्ही फक्त एक कामात येल्या किती की आमचं उमेदवार पल्लवी श्रीनिवास धेपो निवडून काढून परत एकदा आम्हाला देशात माननीय मोदीजी पंतप्रधान जावप एकच उद्देश आणि मासं आमच्या मुख्यमंत्र्यांची आमची मार्जिन जी पण असा पन्नास हजार वयर म्हणले त्यांनी पन्नास हजार वेळ आम्ही किती दिवप शकता आम्ही पन्नासा आणि किती राव पन्नास हजार वयर आम्ही या आम्ही मॅक्झिमम या आणि त्या खीर प्रत्येक एक ठरव की आपलं काम किती आणि त्याप्रमाणे आम्ही सगळ्यांनी हे काम करून जो रिझल्ट पण येतला तो रिझल्ट सगळ्यांक आश्चर्यचकित करून सगळ्यांकडे मागतात आणि सगळ्या देव बरं करू शकता हा फे सुवाते आमचे माजी मुख्यमंत्री आणि मडगावचे आमदार दिगंबर कामत त्यांचेकडे विनंती करता कृपया त्यांनी कार्यकर्त्यांक संबोधित भारतीय जनता पार्टीचा दक्षिण गोयच्या भारतीय जनता पार्टीचे खासदारकीचे उमेदवार सभापती पल्लवी धँपो हाचे फॉर्म भरपाल आम्ही आज हा सगळे जमिली असतात आमचे बरोबर असा गोय राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत सगळे मंत्रीगण सगळे आमदार पक्षाचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येन हजर आशिले कार्यकर्ते भावानो आणि भहिणी आज पल्लवी डेपो आपला इलेक्शनचा फॉर्म भरून मुखावेल्या प्रचारात चालू करतात आनी एक राउंड जवळ जवळ कंप्लीट करून सेकंड राउंड कंप्लीट जात आणि जे वातावरण असा जो रिस्पॉन्स आमक मेळटा जो रिस्पॉन्स आमक मेळटा तो रिस्पॉन्स अभूतपूर्व असा रिस्पॉन्स असा कडल्यान एकच आवाज येता की परत तिसरे खेपे प्रधानमंत्री नरेंद्र नरे मोदी त्या कदेलाचेर बसव हे हो। आमचे सगळ्यांचे लक्ष आणि त्या खातीर दक्षिण गोंयचो सीख हाडप हेही आमचे लक्ष आता एक संधी आमकां दक्षिण गोयच्या सगळ्या लोकांक मेळटा एक इतिहास घडोवी मेळटा दक्षिण गोयातल्या आजपर्यंत महिला उमेदवार खासदार म्हणून दिल्ली वसू पहिले खेपे भारतीय जनता पार्टी महिले Now your favorite app is bigger and better. Plus English, Konkani and Marathi content. Plus issues from Karwar to Ratnagiri. Plus the Goan Everyday, Goan Varta, Bhangerbui, Konkan Goan Varta Live and Konkan Live all on single app. All this and much more. Bruden Plus app. Download now. Now your favorite app is bigger and better. Plus English, Konkani, and Marathi content. Plus, issues from Karwar to Ratnagiri. Plus, the Goan Everyday, Goan Varta, Bhangarbhui, Kokansad, Goan Varta Live, and Konkansad Live all on single app. All this and much more. Bruden Plus app. Download now. Now your favorite app is bigger and better. Plus, English, Konkani, and Marathi content. Plus, issues from Karwar to Ratnagiri plus the goan everyday goan varta bhangerbui konkan goan varta live and konkan live all on single app all this and much more Bruden plus app download now now your favorite app is bigger and better plus english konkani and marathi content plus issues from karwar to ratnagiri plus the goan everyday goan varta bhangerbui konkan Goan Varta Live and Konkansat Live all on single app. All this and much more. Bruden Plus app. Download now. Now your favorite app is bigger and better. Plus English, Konkani and Marathi content. Plus issues from Karwar to Ratnagiri. Plus the Goan Everyday, Goan Varta, Konkan Konkansat, Goan Varta Live and Konkansat Live all on single app. All this and much more. Prudent Plus app. Download now. Now your favorite app is bigger and better. Plus, English, Konkani, and Marathi content. Plus, issues from Karwar to Ratnagiri. Plus, the Goan Everyday, Goan Varta, Bhangarbhui, Sat, Goan Varta Live, and Konkansad Live all on single app. All this and much more. Prudent Plus app. Download now. Now your favorite app is bigger and better. Plus English, Konkani and Marathi content. Plus issues from Karwar to Ratnagiri. Plus the Goan Everyday, Goan Varta, Bhangerbui, Konkan Sat, Goan Varta Live and Konkan Live all on single app. All this and much more. Bruden Plus app. Download now. Now your favorite app is bigger and better. Plus English, Konkani, and Marathi content. Plus, issues from Karwar to Ratnagiri. Plus, the Goan Everyday, Goan Varta, Bhangarbhui, Kokansad, Goan Varta Live, and Konkansad Live all on single app. All this and much more. Bruden Plus app. Download now. Now your favorite app is bigger and better. Plus, English, Konkani, and Marathi content. Plus, issues from Karwar to Ratnagiri. Plus the Goan Every Day, Goan Varta, Bhangarbuy, Konkan Sad, Goan Varta Live and Konkansat Live all on single app. All this and much more. Bruden Plus app. Download now. Now your favorite app is bigger and better. Plus English, Konkani and Marathi content. Plus issues from Karwar to Ratnagiri. Plus the Goan Every Day. Gohan Varta Bhangarbuy Konkan Goan Varta Live and Konkansat Live all on single app. All this and much more. Bruden Plus app. Download now. Now your favorite app is bigger and better. Plus English, Konkani and Marathi content. Plus issues from Karwar to Ratnagiri. Plus the Goan Everyday, Goan Varta, Konkan Konkansat, Goan Varta Live and Konkansat Live all on single app.